पुण्यातील कल्याणी नगरमध्ये मध्यरात्री मद्यपान करून आलिशान पोर्श कारनं धडक देऊन पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं दोघांना चिरडल्याची घटना घडली. या अपघातात दोन I T engineer असलेल्या अश्विनी कोस्टा आणि अनिस अवधिया या तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणातील आरोपी मुलगा अवघ्या सतरा वर्षांचा आहे. या आरोपीनं घटनेपूर्वी मद्यपान केलं होतं. त्याचा पबमधला सीसीटीव्ही आणि त्यानंतर भरधाव मोटार चालवत धडक दिल्याचा आणखीन एक सीसीटीव्ही फुटेज समोर आला. पण या गंभीर घटनेनंतरही आरोपी तरुणाला अवघ्या पंधरा तासांच्या आत जामीनही मंजूर करण्यात आला. त्यामुळे पुणे पोलीस प्रशासनाच्या कारभारावर संताप व्यक्त करत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि या सगळ्यात अजित पवार गटाचे आमदार असणारे Sunil Tingre यांचा दबाव असल्याची चर्चा सुरू आहे. दोघांचा जीव घेतल्यानंतरही आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न केले गेले. घटनेवेळी आरोपी दारूच्या नशेत होता, तरी सुद्धा त्याची मेडिकल टेस्ट केली गेली नाही आणि अगदी किरकोळ कलम लावून आरोपीला जामीनही देण्यात आला. या सगळ्या प्रकरणात हे प्रकरण मिटवण्यासाठी आमदार टिंगरेंचा हात असल्याच्या चर्चा सुरू झाला. कारण ज्यावेळी हा अपघात झाला त्याच्या काही तासात आमदार टिंगरे हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले होते. आमदार Sunil Tingre हे विशाल अग्रवाल यांच्याशी व्यावसायिक हितसंबंध आहेत आणि त्यामुळेच त्यांनी त्यांच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला गेला. विरोधकांनी देखील हा मुद्दा उचलून धरला आणि त्यामुळेच अडचणीत सापडलेले Sunil Tingre आता समोर आलेत. Sunil Tingre यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं, कल्याणी नगरमध्ये रात्री उशिरा घडलेल्या अपघातात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना आहे. दोन्ही मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे आणि या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुण तरुणीला न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून नक्की न्याय मिळेल असा मला विश्वासही आहे. तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी आशा बाळगतो. या दुर्दैवी अपघाताशी माझ्या दुरान्वयी संबंध नसताना सोशल मीडियावर काही घटकांकडून माझ्याविषयी चुकीची आणि बदनामीकारक माहिती प्रसारित करण्यात येते. याबाबत सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु विरोधकांकडून याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न होत असल्याचं लक्षात आल्यानं घटनेबाबत सविस्तर भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघात मोठा अपघात झाल्याची माहिती पहाटे तीनच्या सुमारास माझ्या कार्यकर्त्यांनी फोन करून दिली. तसंच माझे परिचित विशाल अग्रवाल यांनी फोन केला आणि त्यांच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाल्याचं सांगितलं. त्यानुसार जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी पहाटे प्रथम घटनास्थळावर आणि नंतर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गेलो. यावेळी पोलीस ठाण्यात चौकशी केली असता पोलीस निरीक्षक हे अपघातातील तरुण तरुणींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याचं सांगण्यात आलं. मी त्यांना फोन केला असता पंधरा मिनिटात येत असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार ते आलेही. पोलीस स्टेशनला आल्यानंतर पी I साहेबांनी अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानुसार आपण दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना देऊन मी तिथून निघून आलो. मी पोलिसांवर कोणताही दबाव आणला नाही हे पोलीस अधिकारीही कबूल करतील यात शंका नाही. म्हणूनच सकाळी सहा वाजता या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला आणि पुढील न्यायालयीन प्रक्रियाही झाली.
दरम्यान या अपघाताप्रकरणी मी पोलिसांवर दबाव आणल्याचा खोडसाळपणा काही घटकांकडून सोशल मीडियावर केला जातोय. त्यामुळे माझी सार्वजनिक आणि राजकीय जीवनात बदनामी होण्याची शक्यता असल्याने वस्तुस्थिती या ठिकाणी नमूद केली आहे. वास्तविक मी पहिल्यापासून नाईट लाईफच्या विरोधात आहे आणि याबाबत वेळोवेळी आवाजही उठवलाय. विमाननगर, कल्याणीनगर, खराडी या उच्चभ्रू भागात रात्री उशिरापर्यंत अवैधरित्या सुरू असलेले पब, बार आणि टेरेस हॉटेल तसंच दारू विक्री, मटका धंदा, हुक्का पार्लर, पत्त्यांचे क्लब, अंमली पदार्थांची विक्री, मसाज पार्लर या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत मी पोलीस आयुक्तांना यापूर्वी पत्र दिले आणि विधानसभेतही या संदर्भात आवाज उठवलाय. तसंच कल्याणी नगरमधील रहिवाशांसोबत पोलीस आयुक्त साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊनही त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिला. शिवाय यापुढेही अवैध व्यवसायांना माझा नेहमीच विरोध आहे, परंतु एखाद्या अपघाताशी कोणताही संबंध नसताना नाव जोडणं हे चुकीचं आणि बदनामीकारक आहे. सुज्ञ नागरिक या अपप्रचाराला बळी पडणार नाही असा विश्वास आहे, असं आमदार Sunil Tingre यांनी स्पष्ट केलं. दरम्यान या प्रकरणी आता अल्पवयीन आरोपीचे वडील आणि पब चालकाला ताब्यात घेण्यात आले. आता या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. दरम्यान या घटनेचे पडसाद राजकीय क्षेत्रातही उमटले आहे. उशिरापर्यंत सुरू राहणाऱ्या पब बारवर तातडीने कारवाई करावी. शहरातील प्रमुख रस्त्यांवरती रात्री पोलिसांनी नियमितपणे तपासणी करावी. अनेक पब बार बेकायदा असून त्यावर कारवाई करावी अशी मागण्या विविध राजकीय पक्षांच्या नेते कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे केल्या आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.